श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामींकडे तुमच्यासाठी प्रार्थना करते स्वामींचरणी की तुमच्या सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि तुम्हाला सुख शांती समृद्धी मिळो. आता आपण पाहणार आहोत, अंबाजोगाईजवळ केज नावाचे एक गाव होते. तेथे महारुद्रराव देशपांडे नावाचे खूप श्रीमंत गृहस्थ राहत होते. त्या ऋग्वेदी ब्राह्मणाचा काहीही दोष नसताना त्यांची अफाट संपत्ती जप्त करण्याचा निजामाने आदेश दिला. एके दिवशी सर्व संपत्ती सरकार जमा झाली. देशपांडे हताश झाले. एका साधूच्या सांगण्यावरून अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून देशपांड्यांनी आपली व्यथा स्वामींना सांगितली. स्वामींनी देशपांड्यांकडे नुसते बघितले आणि ते काय म्हणाले? ते म्हणाले की जिथे चार मनोरे आहेत तिथे ताबडतोब जा, तुझे शेत आम्ही सोडवले आहेत. स्वामी देशपांड्यांना म्हणाले, जिथे चार मनोरे आहेत तिथे ताबडतोब जा, तुझे शेत आम्ही सोडवले आहे. महारुद्रराव देशपांडे यांना आश्चर्य वाटले की निजामाने आपली संपत्ती जप्त केली ती स्वामींनी एका क्षणात मोकळी कशी काय केली असावी. देशपांडे त्वरित हैदराबादेस निजामाकडे गेले. तेव्हा त्यांच्या हातात निजामाचा हुकूम पडला की सर्व संपत्ती मानाने परत केलेली आहे. स्वामींची आपल्यावर खूप खूप कृपा झाली आहे याची प्रचिती देशपांडे यांना पुन्हा आली. त्यांच्या शेतात मोहरांनी गच्च भरलेले हंडे सापडले. तेव्हा ते त्वरित अक्कलकोटला गेले आणि त्यांनी स्वामींसमोर 10,000 रुपये ठेवले. त्यांची पूजा केली. तेव्हा स्वामी म्हणाले, आम्हास काय करायचे हे पैसे? तुझ्या घराजवळ जो उकिरडा आहे तेथे हे पैसे टाक. असे म्हणत त्यांनी जवळचा एक दगड दिला आणि सटकन म्हणाले, हा दगड त्या पैशावर ठेव.
त्यावेळेला मुंबईचे हरिश्चंद्र नावाचे एक गृहस्थ स्वामींच्या दर्शनाला तेथे आलेले होते आणि त्या गृहस्थांना एकच छंद होता, स्वामींच्या पादुका करायच्या आणि समर्थ भक्तांना वाटायच्या. समर्थांचे हे सूचक वाक्य ऐकता क्षणी त्यांनी देशपांड्यांना पादुका दिल्या. त्या पादुका मोठ्या प्रेमाने घेऊन ते आपल्या केज गावी परत गेले. समर्थांनी प्रसाद म्हणून परत केलेल्या 10,000 रुपयातून स्वामींचा मठ आपल्या घराजवळील उकिरड्यावर उभा केला आणि स्वामींच्या पादुकांची मठात स्थापना केली. देशपांडे आता मनाने मुक्त झाले होते. त्यांनी संन्यस्त आयुष्य जगायला सुरुवात केली होती. दरवर्षी ते अक्कलकोटला येऊन हजारो ब्राह्मणांना जेवण देत. ते निस्सीम समर्थ भक्त झाले होते. कुणीही स्वामींविषयी प्रेमाने बोलू लागले की त्यांच्या डोळ्यातून गळागळा गळागळा अश्रू वाहू लागायचे. या केजकर देशपांडे यांचा अंत सुद्धा अक्कलकोटातच झाला. तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार त्यांची समाधी समर्थांच्या समाधीजवळच बांधली गेली. एवढे हे गुरुशिष्य नाते दृढ झाले होते. आता तुमच्यासुद्धा डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले असतीलच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा संदेश तुम्हाला माहीतच असेल. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, भौतिक सुखात देहाने चुकून सुद्धा अडकू नका, कारण परमार्थाच्या आड जसा संसार येतो तशी ही संसारातली भौतिक सुखे येतात, हे कधी विसरू नका. परमार्थिक आयुष्य जगायचे असेल तर प्रापंचिक विचार मनातून समूळ नष्ट करायला हवा, तरच भगवंत विचार रुजेल. आणि आता आपण सगळ्यांनी मिळून स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.